श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. तर मी बनवत आहे आज नॉनव्हेज. मी तुम्हाला दाखवते. मी बनवलं आहे चिकन फ्राय. एक सेकंड. हे आहे चिकन फ्राय. आता रस्सा भाजी बनवत आहे. भाजी आहे चालू. प्रगती, नमस्कार कर. श्री स्वामी समर्थ म्हण. हा, नाही म्हणणार का? मी बनवत आहे आता चिकनची भाजी, कारण आज संडे आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज नॉनव्हेज बनवूया प्रगती आपण. माझे माझे हसबंड पण म्हटले ठीक आहे, मग आज नॉनव्हेजच बनव. तर मी बनवत आहे मग नॉनव्हेज.
गोरे गोरे सपने भी बरसों से भी कितने दूर, धीरे धीरे रंग सजा के. वादा है वादा, चाहेंगे तुझको जीवन से ज्यादा है वादा वादा.
कशी म्युझिक म्हणते.
गोरे सपने बरसों से भी कितने दूरे. बरे बरे म्हणतो. नूर से भरने लाएंगे, आशा तेरे घर जाएंगे, आएंगे जमाने आ.
आता करायचं आहे जेवण आणि आम्हाला जायचं आहे शूटसाठी आज बाहेर. है ना प्रगती, जाणार आहेत ना आपण?
हा हा गोरे कोरे सपने से भी कितने दूर.
मम्मा, झालं का ग?
होतंय बाळा.
पोलीस पोलिसा पोलिसा देते
मी बनवले आहे आता चिकनची ते सॉरी मटनची भाजी. काय झालं?
ए मटन चिकन
चिकन त्या व्हाईट कोंबडीला म्हणतात बाळा. आता करणार आम्ही जेवण, कारण आज खूप लेट झाला आहे आणि सकाळी मी केला होता नाश्ता. हे ना प्रगती, नाश्ता केला होता सकाळी? तरी म्हटली होती प्रगती मला भूक लागली मम्मा. म्हटलं आता दुसरा ड्राय फ्रूटचे लाडू वगैरे खा, आता काय मी लगेच नाही नॉनव्हेज बनवू शकत. पिल्लू
झालं का?
हां,
इथं झालं झालं झालं.
पप्पा कधी येतात काय माहिती आता. तुम्ही पण या खायला मटनची भाजी.
जाऊ.
काल गेलो होतो आम्ही डीमार्टला. मी व्हिडिओ शूट करणार होते, पण मला खूप लाज वाटते, कारण आणखी नवीन नवीनच आहे मी, ब्लॉग बनवते आणि प्रयत्न करते की छान छान तुम्हाला ब्लॉग तुमच्याशी शेअर करायचे. नक्की छान छान ब्लॉग टाकायला सुरुवात करेल. सुरुवात आहे तरी पण मला सपोर्ट करा आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर मी बनवली आहे मटनची भाजी, तर कशी आहे नक्की सांगा. आता घासायचे भांडे. एक तर भांडे झाल्याच्या नंतर मग टेन्शन नाही आहे, कारण नंतर बाहेर जायचे, नंतर वेळ नाही भेटणार. प्रगती, हे ताट उचल,
मला इथं उतरलेलं
ते उचल एक मिनटं, ताट हातात घे.
मला
मी झाडू मारते, झाडू मारते, हातात घे ताट.
मी माझी मम्मी पप्पा
इथेच इथेच ठेव.
कुठं तिथं.
कुठे जेवायचं? ठीक आहे, म्हणे इकडे. तुला टी व्ही पाहायचं खूप असते, पण मला कंटाळा येतो. मी मारत आहे झाडू. तर ओके, आता मी करतो जेवण, आवरते आता काम, कारण तुम्हाला म्हटले मी शूटसाठी बाहेर जाणार आहे. तर मी नक्कीच इन्स्टावरती व्हिडिओ सोडणार आहे, तर नक्की तुम्ही तिकडेही सपोर्ट करा आणि यूट्यूबलाही सपोर्ट करा. माझी इन्स्टाची I D आहे Shamal Kumbharkar नावाने, तर नक्की सर्च करा, नक्की फॉलो करा आणि माझ्याही फेसबुकच्या I डीला बेल आयकॉन आणि क्लिक करायला विसरू नका. Okay, bye bye. Shri Swami Samarth.